आज होता डे 6 आणि Dubaiच्या ट्रिपचा शेवटचा दिवस.
Good morning everyone. So आज ट्रिपचा लास्ट डे आहे आणि लास्ट डेच्या दिवशी काहीच प्लॅन नाही केलं आहे सकाळपासून, कारण का आमचं हॉटेलचं चेकआउट दुपारी 12च आहे आणि जी आमची फ्लाईट आहे ती संध्याकाळी 4ची आहे, म्हणजे Indiaच्या टायमिंगनुसार 6ची फ्लाईट आहे. थोडीफार काय शॉपिंग राहिली असेल तर ती शॉपिंग करू आम्ही. 1 2 3.
Start.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear अमयचे पप्पा, हॅपी बर्थडे टू you. ये परत एकदा, परत एकदा.
त्यानंतर सुरू झाली रिटर्नची तयारी. बॅग भरताना एक गोष्ट लक्षात आली की थोडी थोडी शॉपिंग म्हणता म्हणता खूपच शॉपिंग झाली होती. ती सगळी व्यवस्थित बॅगमध्ये बसवायला चांगलाच वेळ गेला.
तर फायनली या रूमला, ह्या व्ह्यूला, या कंट्रीला, Dubaiला बाय बाय करायची वेळ आलेली आहे, कारण का आता आमची रिटर्नची जर्नी आहे आणि आमची फ्लाईट जी आहे इथून dubai एअरपोर्टवरून 4 वाजताची आहे.
सगळं आवरून हॉटेलमध्ये शेवटचं जेवण केलं आणि निघालो dubai एअरपोर्टकडे. एअरपोर्टला जाताना मनात एक वेगळीच भावना होती. गेल्या 6 दिवसात जे अनुभव घेतले, ज्या आठवणी जमवल्या आणि या ट्रिपने मला जे शिकवलं हे सगळं. एअरपोर्टला पोचलो, थोडा आराम केला आणि मग फ्लाईटमध्ये बसलो.
इथे.
प्लेनमधून खाली पाहताना एकीकडे सूर्यास्त आणि दुसरीकडे रात्रीची सुरुवात, त्या दोघांमधली रेषा खूपच सुंदर दिसत होती. आणि काही वेळातच प्लेन लँड झालं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स, मुंबई येथे. तिथून टॅक्सी करून घरी निघालो. घरी येताना dubai आणि मुंबईमधला फरक खूपच जाणवला, पण त्याच्यासोबतच मनात Dubaiच्या आठवणी एका मागोमाग एक येत होत्या. रात्री 12 वाजता घरी पोहोचलो. अशा प्रकारे आमची Dubaiची ट्रिप इथेच संपली. तुम्ही जर Dubaiला जाणार असाल किंवा जाण्याचा प्लॅन करत असाल तर कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये थोडक्यातच सांगेल. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच एंड करतो. प्रवास संपतो पण आठवणी कायम सोबत राहतात.